नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे जगाचा पोशिंदा शेतकरी आपल्या या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी माहिती सर्वात अगोदर माहिती करून घेण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दसऱ्याच्या मुहूर्तावर पांढऱ्या सोन्याला किती जास्त भाव मिळाला आहे, तसेच तज्ज्ञांच्या माहितीनुसार भविष्यामध्ये कापसाला कितीपर्यंत भाव मिळू शकतो. त्यांचे म्हणणे आहे की कापसाची घट झाल्यामुळे कापसाचा भाव उंचावणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लाटसावंगी येथे खाजगी कापूस खरेदीला दसऱ्याच्या मुहूर्तावर शुभारंभ झाला. दसऱ्याच्या दिवशी पांढऱ्या सोन्याला 9000 रुपये भाव मिळाला आहे. लाटसावंगी येथे दसऱ्याच्या मुहूर्तावर व्यापाऱ्यांनी कापूस खरेदीला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी प्रति क्विंटल 9000 रुपये इतका दर मिळाल्याने यंदा पांढऱ्या सोन्याला चांगला भाव मिळेल याची शक्यता निर्माण झालेली आहे. यंदा दरवर्षीच्या तुलनेत कापसाची लागवड कमी झाली आहे. शिवाय अतिवृष्टी व पुरामुळे चांगला दर मिळण्याची शक्यतांना अपेक्षा आहे. यावर्षी अतिवृष्टी व लागवडीतील घट यामुळे कापसाचे दर वाढण्याची शक्यता खाजगी व्यापाऱ्यांनी तसेच काही कापूस तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. तर तज्ज्ञांच्या माहितीनुसार अतिवृष्टी व लागवडीतील घट यामुळे कापसाचे दर वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे असे तज्ज्ञांनी व्यक्त केलेले आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा कापसाची घट खूप प्रमाणामध्ये आहे, तर भाव वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर मी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो, पण सर्व शेतकरी बांधव मिळून यावर्षी कापसाला जास्तीत जास्त भाव मिळेल याची दक्षता घेऊ. यापुढील पूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलला राहणार आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करून घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.